इकडे vidhan bhavan परिसरात ठाकरे गटाचे आमदार Varun Sardesai चांगलेच चिडलेले होते, कारण विधानसभा उपसभापती Neelam Gorheंच्या सुरक्षा रक्षकाचा त्यांना धक्का लागला. हे दुसऱ्यांदा घडलंय. आमदारांना धक्का मारणारे हे कोण अशा शब्दात सरदेसाईंनी आपली नाराजी व्यक्त केली.
नाही, काय झालंय की वारंवार हे स्वतःला VIP समजणारे एका बाजूला आम्हाला सांगण्यात येतं की जास्त लोकांना आत घेऊन यायचं नाही, हे नाही ते नाही. आणि Neelam Gorhe काय उपसभापती आहेत, मी त्यांच्या पदाचा मान राखतो, पण प्रत्येक वेळी येताना गेल्या वेळी सुद्धा काही आमदारांना त्यांच्यासोबत असलेल्या 3-4 लोकांकडनं धक्काबुक्की झाली.
बॉडीगार्डचा धक्का लागला तुम्हाला?
हो, बाजूला आमच्या, आम्ही नाही चालणार मग कोण चालणार इकडे?
नाही, पण तुम्ही त्यांना नाराजी व्यक्त केली.
एवढा काय विषय नाही तो. नाराजी व्यक्त करायलाच पाहिजे ना. हा विधान भवनाच्या आत जायला यायला हा एकमेव रस्ता आहे खरं.